नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक सुंदर असं 4 गुंठे आणि 4 गुंठेचे 2 रेसिडेन्शियल प्लॉट, तिथे तुम्ही तुमचं छोटंसं होमस्टे पण चालू करू शकता असा हा प्लॉट आहे. आणि 2 कमर्शियल प्लॉट आहेत. मेन कणकाडी दाभोळे रोडला टच आपली ह्यांना 2 कमर्शियल प्लॉट्स आपल्या या प्रोजेक्टमध्ये अवेलेबल आहे. मेन जे आपला कोल्हापूर Ratnagiri हायवे जो 4 लेन हायवे होतोय आता, त्या 4 लेन हायवेपासून फक्त 100 मीटर आतमध्ये आपली ही Property आहे आणि आतला मेन ह्यांना रोडला टच आपली ही Property आहे. सुंदर लोकेशन आहे. या व्हिडिओत संपूर्ण डिटेल्स घ्या, Property व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर तुमचा हक्काचा प्लॉट विकत घ्या. तुम्ही आमच्या KonkanPropertyExpoच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या Property चे अपडेट्स व्हा. आणि आमच्या वेबसाईटला गेला नसाल तर www.kokanpropertyexpo.comला जाऊन तुमचं प्लॅटिनम मेंबरशिप पण घ्यायला विसरू नका. 1500 रुपयाची छोटीशी इन्व्हेस्टमेंट आहे, पण ही फर्स्ट स्टेप आहे तुम्हाला ह्या ना कोकणामध्ये छानपैकी घर, बंगलो, विला, ॲग्रिकल्चर प्लॉट घेण्याचे. तर ह्यांना छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून घ्या, प्लॅटिनम मेंबर व्हा आमचे आणि चांगले चांगले Property चे व्हेरीफाईड Property चे डिटेल्स घ्या. आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ही Property तुम्हाला आवडली तर हा Property ला व्हिजिट करा, व्हेरीफाय करा आणि विकत घ्या. सुंदर Property आहे ना, त्यांना मेन हायवेपासून एकदम त्यांना 50 ते 100 मीटर आतमध्ये आपली ही Property आहे. कमर्शियल यूजसाठी खूप सुंदर अशा ह्या प्रॉपर्टीज आहेत आणि ह्याच्यामध्ये कुठलीही Property तुम्हाला पाहिजे असेल, कुठलाही प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या Property ला व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.